हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. अंजली म्हणाली एकदा अंकुशकडे बघत, बोलते. मेघा म्हणाली, फक्त कसली बोरिंग आहेस ग तू, तुला साधी कॉम्प्लिमेंट पण देता नाही येत, ते पण इतक्या हॉट मुलाला कसं होणार ग तुझं? अंजली म्हणाली, ते होईल जसं व्हायचं तसं, आत्ता चल त्यांना कॉंग्रॅच्युलेट करूयात, मला तन्वीला पण कॉंग्रॅट्स करायचंय. मेघा म्हणाली, ठीक आहे चल. अंजली आणि मेघा अंकुशकडे जाऊन म्हणतात. मेघा म्हणाली अंकुशला हात मिळवत, हॅलो सर, कॉंग्रॅच्युलेशन्स. अंकुश म्हणाला, thanks Megha. हसत तिच्या शुभेच्छा स्वीकारतो. अंजली म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन्स सर. अंजलीही त्याला हात मिळवते. अंकुश तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे बघतच राहतो, कारण ती त्याला मॅच करत होती, कारण तिनेही डार्क ग्रीन कलरचा गाऊन घातला होता. कानात नाजूक छोटे टॉप्स, केस वरती बांधून सूट होईल अशी हेअरस्टाईल, हलकासा मेकअप, पण त्यातही ती खूप क्यूट दिसत होती. तेवढ्यात तन्वी आली अंकुशच्या खांद्यावर टॅप करत, ब्रो thanks तरी बोल तिला, कुठे हरवलास? अंकुश म्हणाला भानावर येत, हो. तो अंजलीकडे बघतो तर अंजलीही त्याच्याकडे बघत स्माईल करत असते. Thanks Anjali, खूप छान दिसतेस आज तू. अंजली म्हणाली, thank you, तुम्हीही खूप हँडसम दिसताय, आज मुलींचं काही खरं नाही. त्यानंतर इकडे अंकुश म्हणतो, त्यावर खळखळून हसतो. अंजलीही त्याला साथ देत हसते. तन्वी म्हणाली, माझ्याकडे तर कोणाचं लक्षच नाही. छोटासा फेस करत ती त्यांचं अटेन्शन घेते. आणि त्याचनंतर इकडे अंकुश अंजलीकडे बघत असतो. नोटंकी म्हणत तन्वीच्या डोक्यात हलकेच मारतो. तन्वी म्हणाली, नो, माझे हेअर. ती अंकुशच्या हातावर एक फटका मारते. अंजली म्हणाली तन्वीला मिठी मारत, कॉंग्रॅच्युलेशन्स डिअर. त्यानंतर तन्वी म्हणाली, thank you so much Anjali. थोडा वेळ थांबून अंकुशची मॉम, आऊ आणि डॅड घरी निघून जातात. नंतर ऋषभ कपल डान्सची अनाऊन्समेंट करतो. तसे सगळेजण त्यांच्या पार्टनरसोबत फ्लोअरवर जातात. तन्वी ऋषभ, प्रितेश स्नेहा, मेघा अमोल, दीक्षा निखिल जसे सगळे फ्लोअरवर जातात ते रोमॅन्टिक लाईट्स ऑन होतात. आणि त्याचनंतर इकडे अंकुशही अंजलीकडे जात तिच्यापुढे हात करत विचारतो, Can you be my dance partner? Anjali पहिल्यांदा तर नाहीच म्हणत असते, पण ती नाही म्हणाल्यामुळे इकडे अंकुशचा चेहरा पडतो. मग तिलाच कसं तरी वाटतं, म्हणून तीच नंतर त्याच्याकडे जाऊन डान्ससाठी विचारते. अंकुश म्हणाला, are you sure? त्याचनंतर अंजली म्हणाली, मान डोलावते, हो हो बोलते आणि त्याच्यासमोर हात करते. अंकुश खुश होत तिचा हात धरतो आणि डान्स फ्लोअरवर जातो. एक हात तिच्या हातात देत दुसरा हात तिच्या कमरेवर ठेवून तिला जवळ घेत तो डान्स सुरू करतो आणि त्यानंतर तिच्याशी आय कॉन्टॅक्ट करता तू तिच्या डोळ्यात हरवून जातोस रे. तुला लांब करत परत जवळ घेतो आणि मागून अंजलीला मिठी मारत डान्स करता करता हळूच तिला पुढे घेतो. अंजली ही त्याच्या डोळ्यात त्याच्या स्पर्शात हरवली असते. तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात असतात. तीही त्याच्या डोळ्यात बघत हरवली होती. त्याचनंतर अंकुशचे दोन्ही हात तिच्या कमरेवर होते. दोघेही एकमेकांची साथ एन्जॉय करत होते. आजूबाजूच्या दुनियेचा त्यांना विसर पडला होता. गाणं संपत संपत आणि टाळ्या वाजतात तसे दोघे भानावर येत बाजूला होतात. आणि त्याचनंतर अंकुश म्हणतो, खूप छान डान्स करतेस तू अंजली. तुम्हीही छान डान्स करता. अंकुश म्हणाला, तू बोललीस तरी चालेल. अंजली काही बोलणार तोवर तिथे मेघा, अमोल, दीक्षा, निखिल, स्नेहा, प्रितेश सगळे त्यांच्या जवळ येतात. दीक्षा म्हणाली अंजलीला हळूच धक्का देत, क्या बात है मॅडम, खूप छान डान्स केला तू. किती छान वाटलं परत तुला असं डान्स करताना बघून. त्याचनंतर मेघा म्हणाली, किती मस्त डान्स केला तुम्ही. स्नेहा म्हणाली, हो ना, दोघं एकदम परफेक्ट वाटत होते. आणि त्याचनंतर इकडे अंकुश म्हणाला, thanks Sneha. दीक्षा, तू काय बोलत होतीस परत, म्हणजे मला समजलं नाही. त्यानंतर इकडे अंजली म्हणाली, काही नाही, ती सहज बोलली. अंजली दीक्षाला गप्प बस असं खुणावत तिचा हात पकडते. दीक्षा म्हणाली, अगं काही नाही, त्यात काय, सगळे फ्रेंड्स आहोत आपण, तू थांब. आणि बोलायला सुरुवात करते. तर अंजली जवळजवळ 4 वर्षांनी डान्स करते. ती एक उत्तम कंटेम्पररी डान्सर आहे आणि ती आधी छोट्या मुलींचे डान्स क्लास पण घ्यायची. आता जवळजवळ 4 वर्षांनी मी तिला डान्स करताना बघते. स्नेहा म्हणाली, वाव यार अंजली, किती मस्त, पण तू डान्स का सोडलास? अंजली म्हणाली, ते मी तुम्हाला परत कधीतरी सांगेल, प्लीज हा आता टॉपिक नको आणि तसाही उशीर झालाय निघायला हवं आता. त्यानंतर इकडे दीक्षा म्हणाली, हो खरंच लेट झालंय निघायला. हो ना.
निघायला हवं. सगळे अंकुश आणि तन्वीला बाय करून निघतात. अंजली आणि बाकी सगळे पार्टीतून निघतात. सगळ्यांच्या तोंडातून एकच विषय असतो, अंकुशचा. त्यानंतर अंजली मात्र शांत शांत असते. ती घरी येते तरी तिला समजत नाही काय झाले. दीक्षाला मात्र जाणवतं की नक्कीच ती डिस्टर्ब आहे. दीक्षा अंजलीला आवाज देत खाली उतरायला सांगते. अंजली तिच्या विचारातून बाहेर येत खाली उतरते. दीक्षा ही अंजलीसोबत खाली उतरते आणि त्याचनंतर अंजली म्हणाली, अगं तुला घरी नाही जायचं, तू का खाली उतरलीस? त्यानंतर इकडे दीक्षा म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचंय, तसंही घरी कोणी नाही आहे, बाबांना कळवते मी आज तुझ्याकडे राहते म्हणून, खूप दिवस आपण गप्पा मारल्या नाहीत म्हणून. असं म्हणत कॅबवाल्याला पेमेंट करून त्याला जायला सांगते. चला मॅडम. अंजली म्हणाली हम्म. आणि त्याचनंतर घरात येऊन बघतात तर सिया झोपून गेलेली असते. बाबा TV बघत असतात आणि मोठी आई किचन आवरत असते. मोठी आई म्हणते किचनमधून बाहेर येत, अरे तुम्ही आलात, मला वाटलं उशीर होईल तुम्हाला, म्हणून बरं झालं आता ते काळजी वाटत राहते ग, उशीर झाला की तुम्हा मुलींची. त्यानंतर इकडे अंजली म्हणते, मोठी आई दीक्षा आजची रात्र आपल्याकडे राहणार आहे. मोठी आई म्हणाली, अगं राहू दे ना मग, पण तिचंच घर आहे, तुम्हाला काय खायला हवं का? त्यानंतर इकडे दीक्षा म्हणाली, नको काकू, आम्ही जेवून आलोय. त्यानंतर मोठी आई म्हणाली, ठीक आहे, तुम्ही कपडे बदला, मी दूध आणते, ते थोडं थोडं पिऊन घ्या. आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, बरं ठीक आहे, आम्ही आहोत रूममध्ये. दीक्षा आणि अंजली दोघेही रूममध्ये जातात आणि त्याचनंतर दीक्षा म्हणाली, तू जा, फ्रेश होऊन चेंज कर, तोवर मी बाबांना कॉल करून सांगते. अंजली म्हणाली, ठीक आहे, आलेच मी. असं म्हणून कबर्डमधले कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून जाते. तेवढ्यात दीक्षा तिच्या बाबांना सांगते की ती अंजलीकडे राहत आहे. दोघी चेंज करून फ्रेश होऊन गप्पा मारत असतात आणि त्याचनंतर इकडे दीक्षा म्हणाली, अंजली तू एवढी शांत कशी, तुला आश्चर्य नाही वाटलं? आणि एक मिनिट, अंकुश सरांच्या घरच्यांना तू कशी ओळखतेस? त्यांची बहीण तर किती छान बोलत होती तुझ्याशी. तुम्ही ओळखता एकमेकांना? पण मग तू मला आधीच काही का सांगितलं नाहीस? That's not fair.
त्यानंतर अंजली म्हणते, अगं हो हो, जरा थांबशील का? किती प्रश्न विचारतेस, तोंड दुखेल ना तुझं ते. आणि तुला सांगितलं नाही का, कारण तू इथे नव्हतीस तेव्हा हे सगळं घडलं आणि त्यानंतर आपल्याला निवांत बोलायलाच वेळ कुठे मिळाला आहे. दीक्षा म्हणाली, हो ते पण खरं आहे म्हणा. चल ठीक आहे, माफ केलं, पण मला तू आता सगळं सांगणार आहेस. त्यानंतर इकडे अंजली म्हणाली, अगं अंकुशच्या आजी म्हणजे आऊ आणि माझी मोठी आई या बालपणीच्या मैत्रिणी आहेत. तर आम्ही मागच्या संडेला त्यांच्या घरी गेलो होतो त्यांना भेटायला. तेव्हा तिकडे मला अंकुश सर आणि त्यांची पूर्ण फॅमिली भेटली. फक्त त्यांचे दादाजी म्हणजे आपले धीरज सर नव्हते. तेव्हा तिथे अंकुश सरांना बघून मी गोंधळले होते आणि माझ्या तोंडून सर म्हणण्याआधीच आऊ बोलल्या, तू आमच्याच कंपनीत आहेस का? मग आऊंनी अंकुश सरांची ओळख त्यांच्या मोठ्या नातवाच्या रूपात करून दिली. मी खूप कन्फ्यूज झाले होते. मग नंतर अंकुश सरांनी आणि तन्वीने मला सगळं काही क्लिअर केलं आणि पार्टी होईपर्यंत कोणाला सांगू नकोस असंही सांगितलं होतं. आणि आपलं निवांत बोलणं तरी कुठे झालं या दिवसात. आणि त्याचनंतर दीक्षा म्हणाली, ते पण खरं आहे म्हणा. चांगली आहे ना सरांची फॅमिली? बोलण्यातून आणि वागण्यातून खूप छान समजत होतं गं. अंजली म्हणाली, सगळे डाऊन टू अर्थ आहेत, गर्व नाही त्यांना मोठेपणाचा. तन्वीला बघितलंस ना, आम्ही फक्त एकदाच भेटलो असतो, पण स्वतः माझ्याजवळ घेऊन बोलली. दुसरं कुणी असतं तर मला म्हणाली असती, मी का जाऊ, आमची कुठे एवढी ओळख, तिला यायचं तर ती येईल. दीक्षा म्हणाली, हो खरंच तुझं म्हणणं. एक विचारू अंजली, तू आज पण विषय टाळलास ना. डान्स तुझा श्वास होता एकेकाळी. तुझ्यामुळेच मलाही डान्सची आवड निर्माण झाली होती. किती एन्जॉय करायचो आपण तो वेळ. आणि आता किती दिवस असं चालणार आहे? तुझी काय चूक आहे अगं ह्यात? अजून किती शिक्षा देणार आहे स्वतःला? दीक्षा विचारते. अंजली म्हणाली, दीक्षा तुला तर सगळं माहिती आहे, मला नाही आवडत लोकांची सहानुभूती घ्यायला. मी समर्थ आहे माझे सगळे प्रॉब्लेम्स हँडल करायला आणि सिया माझी स्ट्रेंथ आहे हे विसरू नकोस. तिच्यामुळेच मी स्वतःला सावरलं आहे या सगळ्यातून. तो प्रसंग आठवून अजून पण माझ्या अंगावरती काटा येतो.
नकोच तो विषय. सध्या माझी प्रायोरिटीज माझी सिया आहे आणि नको आता हा विषय. त्यानंतर इकडे दीक्षा म्हणाली, ठीक आहे, पण मला एवढंच वाटतं की तू ह्या गिल्टमधून बाहेर पडावं. तुझी काही चूक नव्हती ह्यात. मला तुला खुश पाहायचं आहे अगदी. त्याचनंतर इकडे पाहिल्यासारखं कसं समजावू तुला? माझी हसत खेळत राहणारी, सतत कोणाची ना कोणाची खोडी करणारी, मला प्रत्येक प्रॉब्लेममधून तिच्या आगळ्या वेगळ्या आयडियाने बाहेर काढणारी माझी मैत्रीण, माझी अंजली मला हवी आहे यार. दीक्षा तिला मिठी मारत बोलते. बोलताना तिचा आवाजही जड झाला असतो. आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, अगं ए वेडाबाई, मी ठीक आहे, पण तू माझ्या बाजूने विचार कर. माझा एक चुकीचा निर्णय आणि सगळं चित्रच बदललं. माझ्यामुळे सिद्धाला बाबांना किती सहन करावं लागलं. ते काही बोलत नाहीत, उलट भलंच समजवतात. एवढं करणारा कोणी चांगला असू शकत नाही. माझ्या नशिबाचा हेवा करू की काय असं वाटतं कधी कधी. आणि त्याचनंतर इकडे दीक्षा, समजू शकते ग मी तुझी अवस्था, पण आता सगळं तूच तर सांभाळते आहेस. मी तुला जास्त काही नाही सांगत ग, थोडं स्वतःसाठी जग, पहिल्यासारखं वाग, थोडा स्वतःला वेळ दे. तू स्वतःला त्या तिघांसाठी वाहून घेतलंयस जे चुकीचं नाही, पण तू ह्या सगळ्यात स्वतःला विसरू नकोस, एवढंच म्हणणं आहे माझं. अंजली म्हणाली, पटतंय मला, सगळं काही पटतंय, पण ते गिल्ट नाही जात मनातून. सिया आता लहान आहे ग, पण जेव्हा तिला समजायला लागेल तेव्हा ती पण मला चुकीचं समजेल ना. हा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो माझ्या. दीक्षा म्हणाली, अगं काय बोलू ही तुला आता, किती पुढचा विचार करतेस. आणि सिया खूप समजूतदार आहे, ती नाही समजणार तुला चुकीचं. नको आता पासून ह्या सगळ्याचा विचार करूस, चल झोप आता, उद्या परत ऑफिस आहे. उद्या अंकुश सरांचं welcome करायला ऑफिसमध्ये लवकर जायला पाहिजे. अंजली म्हणाली, चल झोपूया. त्या दोघीही सियाच्या बाजूला झोपून जातात. आणि त्याचनंतर इकडे रात्री सिया झोपेत मम्मा मम्मा करत असते. तिच्या आवाजाने अंजली आणि दीक्षाही उठून बसते. आणि त्याचनंतर दीक्षा लगेच लाईट लावते. अंजली म्हणाली, अगं किती घाम आला हिला. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, सियू बच्चा, ही बघ मम्मा इथेच आहे तुझ्याजवळ, कुठे नाही गेली.
सिया झोप झोप बघू शांत, मम्मा कुठेच नाही जाणार. तिचा घाम पुसत थोपटवत तशीच झोपते. सिया पण नॉर्मल होऊन पुन्हा झोपून जाते. दीक्षा म्हणाली, काय झालं, काय झालं असेल ग अंजली सियाला? मला तर घाबरायलाच झालं. अंजली म्हणाली, अगं वाईट स्वप्न पडलं असेल, उद्या विचारूया तिला. माझं पण गेले 2-3 दिवस दुर्लक्ष झालं आहे तिच्याकडे, त्यामुळे असू शकतं. छोटी मुलं खूप सेन्सिटिव्ह असतात, कधी कोणती गोष्ट मनाला लावून घेतील काय माहिती, हेच कारण असणार. मी बोलते सकाळी तिच्याशी, तू नको काळजी करूस. त्यानंतर दीक्षा म्हणाली, रूममध्ये बोलून घे उद्या. अंजली सियाला मिठीत घेऊन झोपते. सिया तिच्या कुशीत निवांत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी अंजली सियाला उठवते. अंजली म्हणाली, बच्चा उठा आता, बघ सकाळ झाली आहे. त्यानंतर इकडे सिया म्हणाली, ये मम्मा झोपू दे फक्त 2 मिनिट्स. अंजली म्हणाली, सोना मला ऑफिसला पण जायचे, तुला माहिती आहे ना आज मम्माने चीज सँडविच बनवलं आहे, तुला नको असेल तर ठीक आहे, पण थोड्या वेळाने तुझी दीक्षा माऊ येईल, तिला देते मग मी, चालेल? सिया बेडवरून उठून बसते. सिया म्हणाली, मम्मा तू नेहमी असंच करतेस. अंजली म्हणाली, अरे फुगलंय वाटतंय, हां हां. अंजली तिला गुदगुल्या करत बोलते. सिया खळखळून हसते. थोड्या वेळाने थांबल्यावर अंजली तिला विचारते. अंजली म्हणाली, बच्चा मला सांग, काल रात्री तू कोणता बॅड ड्रीम बघितला? सिया म्हणाली, विचार करत नाही, आठवत नाही मम्मा. अंजली म्हणाली, ओके ठीक आहे, जा ब्रश कर, मग तुला तुझा फेवरेट चीज सँडविच देते. दीक्षा माऊ पण येईल, नंतर मोठी आई अंघोळ घालेल, पळ जा लवकर. सिया पटकन ब्रश करते. त्या दरम्यान अंजली रूम आवरून ऑफिससाठी तयार होते. दोघीही एकत्र खाली येतात. अंजली तिला भरवत स्वतः पण नाश्ता करते. थोड्या वेळाने दीक्षा पण जॉईन होते. मस्त नाश्ता करून त्या दोघी ऑफिससाठी निघतात. अंजलीच्या नेहमीच्या सूचना सुरू असतात, पण सिया मॅडम तिच्या मम्मासमोर अंजलीसारखीच बोलत हातवारे करत असते. दीक्षा, मोठी आई आणि बाबा तोंड दाबून हसत असतात. सगळे हसत आहेत हे पाहून अंजली मागे बघते आणि सियाची ॲक्टिंग चालूच असते. सिया पकडली जाते. सगळे मोठ्याने हसतात आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणते, लबाड माझी ॲक्टिंग करून दाखवलीस हां सगळ्यांना. त्यानंतर तिला पकडत गुदगुल्या करते. सिया हसत हसत म्हणते, सॉरी सॉरी. अंजली म्हणाली, चल गाल पुढे कर, किस दे मम्माला, लेट होतंय. तुझी मस्ती काय संपणार नाही, नौटंकी कुठली. सिया लगेच अंजलीचा चेहरा तिच्या छोट्या हातात पकडते आणि तिच्या दोन्ही गालांवर किस करते. अंजली ही तिच्या गालांवर किस करून देते. आणि त्याचनंतर इकडे दीक्षा म्हणाली, मनीमाऊ ॲक्टिंग टॉप केलीस, माझ्याकडून तुझ्या हातात डायरी मिल्क देतोय, मम्माला बोलू नकोस, ओरडेल, फ्लाइंग किस दे. सिया दीक्षाला फ्लाइंग किस देत बाय करते. आणि त्याचनंतर इथे ऑफिसमध्ये अंकुशच्या स्वागताची गडबड सुरू असते. अंकुशची गाडी जशी आत येते तसे डोअर येऊन थांबतात. सगळे त्याला बुके देऊन छान प्रकारे स्वागत करतात. अंकुशही हसत ते स्वीकारतो. थोड्या वेळाने सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलवून त्याच्या केबिनमध्ये जातो. तिथेही बाजूच्या टेबलवर सगळे बुकेज ठेवलेले असतात. त्यावर एक नजर टाकून तो कामाला लागतो. थोड्या वेळानंतर सगळे कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा होतात आणि त्याचनंतर इकडे अंकुश कॉन्फरन्स हॉलमध्ये येतो आणि मीटिंग स्टार्ट करतो. अंकुश म्हणाला, तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या कंपनीला RK ग्रुपचा प्रोजेक्ट मिळाला आहे. ही खूप मोठी कंपनी आहे. तर हा प्रोजेक्ट मला सक्सेसफुली कंप्लीट करायचा आहे. तर त्यासाठी आपल्या कंपनीने नवीन एम्प्लॉईंना त्यावर प्रेझेंटेशन बनवायला सांगितले आहे, कारण त्यांना पण संधी मिळायला हवी, त्यांच्या नवनवीन आयडियाजवर आपल्याला काम करता यावं. ह्या संधी सगळ्यांना मिळतच राहतील. तर त्या प्रोजेक्टवर सगळ्यात चांगली प्रेझेंटेशन मिस अंजली ह्यांचं होतं, कारण त्यांनी त्यात नवीन आयडियाज इम्प्लिमेंट केल्या होत्या, ज्याने क्लायंटही खुश होईल आणि आपल्या कंपनीला जास्त प्रॉफिट मिळेल. तर त्यांच्या प्रेझेंटेशनवर आपण आजपासून काम करणार आहोत. अर्थात प्रेझेंटेशन त्यांचे आहे, तर हा प्रोजेक्टही त्या लीड करतील. ग्रुप लीडर त्या आणि अंकिता असतील, कारण त्यांचं प्रेझेंटेशन चांगलं होतं.
अंजली आणि अंकिता मला कामाचा सगळा रिपोर्ट डे बाय डे देतील. कोणाला काही डाऊट असेल तर आत्ताच तुम्ही विचारू शकता. या प्रोजेक्टवर कोण काम करणार हे थोड्याच वेळात सगळ्यांना कळवले जाईल. अंजली, तुम्ही 10 मिनिटांनी माझ्या केबिनमध्ये या. तुम्हाला सगळ्या डिटेल्स द्यायच्या आणि प्रोजेक्टबद्दल डिस्कशन करायचं आहे. अंजली म्हणाली, ओके सर. मोठी आईंना अंकुशची मॉम कॉल करते. त्यांचा ॲड्रेस घेऊन त्या आणि आऊ दुपारी येत त्यांच्याकडे येत असल्याचं सांगतात. मोठी आई ही त्यांना भेटायला येणार म्हणून खुश होतात आणि त्यांना जेवायला आमंत्रण देतात. अंकुशची मॉम पाहिल्या तर तयार नसतात. नंतर आऊंशी बोलून यायचं काहीतरी कर असं सांगतात. मोठी आई ही त्यांचं हो हो करतात आणि तयारीला लागतात. त्यांना माहीत असतं की आऊ काही ऐकणार नाही, म्हणून त्या जास्त न ताणता हो हो करतात. मोठी आई अंजलीच्या बाबांनाही सांगतात की तिची मैत्रीण आणि सून आपल्याकडे जेवणाला येणार आहेत. तुम्हाला माहीत आहे का की आपली अंजली जिथे काम करते ती कंपनी वैजयंतीने सुरू केली होती आणि आता सगळं काम त्यांचा मुलगा आणि नातूच बघतो. अंजली म्हणाली, मागे सांगत होती तिच्या सरांबद्दल खूप चांगले आहेत म्हणून. तुम्हाला काही बाहेरून आणायचं असेल तर सांगा, मी देतो आणून. आपल्याकडून काही कमी राहू नये. ऑफिसमध्ये अंकुशने बोलवल्याप्रमाणे थोड्या वेळाने अंजली त्यांच्या केबिनमध्ये गेली. अंकुश म्हणाला, मिस अंजली, ही लिस्ट पहा. या प्रोजेक्टवर काम करणारे लोक आहेत. एकदा तपासा. जर तुम्हाला कोणाला सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि हो, थोड्या वेळाने तुम्ही त्यांची एक मीटिंग घेणार आहात. त्यात तुम्ही त्यांना त्यांचे काम देणार आहात आणि ते कधी कसं कंप्लीट करायचं हे सांगणार आहात. मी त्या मीटिंगमध्ये नसणार, मला दुसरी मीटिंग अटेंड करायची आहे. सो ही मीटिंग तुम्ही घेणार आहात. काही लागलं किंवा काही प्रॉब्लेम असेल तर सांगा. अंजली म्हणाली, ओके सर, या लिस्टमध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही. मला हवी असलेली टीम या सगळ्यांची नावं आहेत.
Thank you. आणि मी टीम मीटिंग नक्की घेईन. Thank you sir, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली आहे. अंकुश म्हणाला हसतच, तुम्ही ती डिझर्व करता मिस अंजली. मग आता जोमाने कामाला लागा. ही प्रोजेक्टची फाईल आहे, ह्याचे प्रिंटआउट्स काढा आणि एक कॉपी तुमच्याकडे ठेवा. अंजली म्हणाली, ओके सर. अंजलीने जाऊन तिच्या टीम मेंबर्सची नावं अनाऊन्स केली आणि एक तासाने त्यांना मीटिंग असल्याचं सांगितलं. ती तिच्या कामाला लागली. प्रोजेक्ट स्टडी करून तिने मीटिंग घेऊन प्रत्येकाला काम देऊन समजावलं. आणि त्याचनंतर इकडे मोठी आई म्हणाली, सगळं आवरून आऊंची वाट बघत होती. अंजलीचे बाबा म्हणतात, अहो आई येतील त्या, किती फेऱ्या मारताय, थोडंसं मिस्टेक होतं एडिटिंगमध्ये, तर प्लीज तुम्ही मी जे काही बोलते ते ऐकत जा. मोठी आई म्हणाली, आत्तापर्यंत आल्या पाहिजेत होत्या, कुठे राहिल्या असतील? अंजलीचे बाबा म्हणतात, येतील हो, ट्रॅफिक लागलं असावं, तुम्ही फोन करून विचारा ना त्यांना. मोठी आई म्हणाले, हो फोन करते. अंकुशची मोम म्हणाली, माई त्याची काही गरज नाही, आम्ही थोडा ट्रॅफिक होत असल्यामुळे आम्हाला उशीर झाला. मोठी आई म्हणाली, ठीक आहे या बसा, मी पाणी आणते आणि आता जेवायला बसूया लगेच, भूक लागली असेल ना दोघींना? मोठी आई म्हणते. आऊ म्हणते अंजलीच्या बाबांकडे बघत, हे जावई ना? त्यानंतर इकडे मोठी आई म्हणते की हो, हे अंजलीचे वडील, माझे जावई मनोजराव. अंजलीचे बाबा म्हणतात हसत नमस्कार करत, खूप ऐकलं आहे तुमच्याबद्दल आईंकडून. आऊ, हो ना, चांगलं सांगितलं ना? मोठी आई म्हणाली, चल आता जेवायला, भूक नाही लागली का तुला? त्यानंतर आऊ म्हणते, खूप लागली आहे, तुझ्या हातचं जेवायचं म्हणून नाश्ता पण नाही केला मी सकाळी. आऊ म्हणते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, नक्की पहा.